दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करणे याबाबतचा ठा शासन आदेश आला आणि या आदेशानुसार विविध समित्या चार समित्यांमध्ये वर्ग करण्यात आल्या. त्यातील एक समिती म्हणजे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. याबाबतचे ठराव कसे लिहावे ते आज आपण पाहणार आहोत. जून महिन्यातील सभा, सभा पहिली, दिनांक, वेळ, ठिकाण. आपण सुरुवातीला अनुक्रमांक, सदस्याचे नाव, पद आणि स्वाक्षरी घेऊन जे काही सदस्य असतील तेवढ्यांच्या सह्या घेणार आहोत. त्यानंतर वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक तथा सदस्य सचिव श्री जे काही नाव असेल ते यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चा केल्यानंतर खालील ठराव संमत करण्यात आले. विषय क्रमांक एक, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची रचना, कार्य यांचे वाचन करून चर्चा करण्याबाबत. महा ठराव क्रमांक एक, महाराष्ट्र शासनाच्या दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करणे बाबतच्या शासन आदेशाचे वाचन सचिव श्री यांनी वाचन केले असता या समितीची रचना, समितीचे कार्य, समितीचे बैठका याबाबत चर्चा केली असता प्रत्येकाने जबाबदारीने काम करण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक यामध्ये एकेका व्यक्तीचे नाव घालून ठराव सर्वानुमते मंजूर अशा प्रकारे लिहायचं आहे.
विषय क्रमांक दोन, शाळाबाह्य विद्यार्थी, दिव्यांग विद्यार्थी, स्थलांतरित विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रवाहात आणणे. ठराव क्रमांक दोन, गावात शाळाबाह्य स्थलांतरित विद्यार्थी कोणीही नसून पुढील काळात कोणीही विद्यार्थी तसा आढळून आल्यास सर्वांनी प्रयत्न करून अशा विद्यार्थ्यांना शाळेत नियमित आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. तर एक विद्यार्थी दिव्यांग असून तो विद्यार्थी इतर विद्यार्थ्यांसोबत नियमित शाळेत येतो असे सांगितले असता सर्वांनी सदर विद्यार्थ्याचे टाळ्या वाजवून अभिनंदन केले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक तीन, बालकांची शंभर टक्के उपस्थिती टिकवण्याबाबत. ठराव क्रमांक तीन, शाळेतील विद्यार्थ्यांची शंभर टक्के उपस्थिती नियमित टिकावी यासाठी चर्चा केली असता यावर चर्चेअंती आपल्या शाळेतील विद्यार्थी उपस्थित राहतात, कोणीही गैरहजर राहत नाहीत असे शिक्षकांनी सांगितले. तसेच विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रमांची शाळेने अंमलबजावणी करावी असे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक चार, शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा उपलब्ध करून मिळण्याबाबत. ठराव क्रमांक चार, शाळा विकास आराखड्यानुसार शाळेतील पायाभूत व भौतिक सुविधाबाबत चर्चा करताना शाळेत संरक्षक भिंत, शुद्ध पाण्यासाठी फिल्टर अशा सुविधांची शाळेला गरज असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती फिल्टरची मागणी ग्रामपंचायतीकडे वित्त आयोगातून करावी व संरक्षक भिंतीची मागणी जिल्हा परिषद किंवा समग्र शिक्षामधून करावी व सर्वांनी शाळेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक आणि ठराव सर्वानुमते मंजूर हे आपण प्रत्येक ठरावाच्या नंतर लिहायचं असतं.
विषय क्रमांक पाच, तक्रारपेटीतील तक्रारींचा निपटारा करण्याबाबत. ठराव क्रमांक पाच, शाळेतील तक्रारपेटी सर्वांसमोर उघडली असता तक्रारपेटीत एकही तक्रार आढळून आली नसल्याने शाळेतील वातावरण विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने आनंददायी, भीतीविरहित असल्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय सहा, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबतच्या उपायांचे अंमलबजावणी करण्याबाबत. ठराव क्रमांक सहा, विद्यार्थी सुरक्षिततेबाबतच्या शासन निर्णय दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीसच्या शासन आदेशाचे वाचन केले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती शाळेत विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने सी सी टी व्ही शाळेत बसवण्यात यावा यावर चर्चा केली. शेवटी ग्रामपंचायतीकडे सी सी टी व्ही बसवून मिळावा यासाठी मागणी करावी, तसेच लोकसहभागातून कोणी उपलब्ध करून देत असेल तर सर्वांनी प्रयत्न करावेत असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक सात, शाळेतील इमारतीच्या खिडक्यांची दुरुस्ती करण्याबाबत. यामध्ये शाळागृह किंवा इतर कुठलेही बांधकाम असेल, किचन शेड किंवा शौचालयचे दुरुस्तीचा ठराव आपण घालायचा आहे. ठराव क्रमांक सात, शाळागृह इतर शालेय बांधकाम किरकोळ किंवा विशेष दुरुस्तीबाबत चर्चा केली असता शाळेत शाळा किंवा इतर कोणतेही बांधकाम सुरू नाही, पण शाळेतील एका खोलीच्या खिडक्या व दरवाजा खराब झाल्याने ते दुरुस्त करणे आवश्यक असल्याचे सांगितले असता यावर चर्चा झाली व चर्चेअंती वित्त आयोगातून किंवा ग्रामपंचायत निधीतून दुरुस्ती करून देऊ असे सरपंच महोदय तथा अध्यक्ष यांनी सांगितले.
सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक आठ, बसने वाहतूक करणाऱ्या विद्यार्थ्याबाबत. ठराव क्रमांक आठ, शाळेतील विद्यार्थ्यांची ने आण वाहतूक बसने केली जात असल्यास करावयाच्या कार्यवाहीबाबतच्या शासन आदेशाचे वाचन करून परिवहन समितीचे कार्य पार पाडावेत असे सांगितले असता यावर चर्चा होऊन आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी चालत ये जा करतात, कोणताही विद्यार्थी बसने ये जा करत नाही असे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय नऊ, ऐनवेळचा विषय. ऐनवेळचा विषय कोणताही नसल्याने सचिव यांनी सर्वांचे आभार मानले व अध्यक्षांच्या परवानगीने ही सभा संपल्याचे जाहीर केले. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.